स्वतः निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य क्रिकेट बॉल स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे या स्पर्धेचं उद्घाटन आत्ताच आपल्या हलटण कोरगावचे नवन सचिन पाटील यांच्या उपस्थितीत आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत झाल्या असं मी या ठिकाणी जाहीर करतो अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम दरवर्षी शंभर जाधवांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित केलेला आहे केलेला जातो त्यामध्ये क्रिकेटचे जा सामने असतील रक्तदान शिबिर असेल किंवा अन्य लोकाभिमुख असे अनेक प्रकारचे कार्यक्रम दरवर्षी या मठमध्ये या निमित्तानं साजरे केले जातात यानिमित्त मी आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसानिमित्त अशोकराव जाधव यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि ज्यांनी या स्पर्धेचं नियोजन केलं ते सर्व अशोकराव जाधव यांचे सहकारी कार्यकर्ते यांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो आज या ठिकाणी आमचे नगरपालिकेचे गटनेते आमचे मित्र आमचे सहकारी श्री कलसवासी इंदुराव नाईक निंबाळकर यांच्यापासून यंदाला खांदा लावून काम करणारे आमचे अशोकरावजी जाधव यांचा वाढदिवसानिमित्त दरच वर्षी आपण क्रिकेटचे <coughs> भव्य सामने इथं भरवत असतो आणि त्याच्या मागं एवढीच भावना असते की आपला तरुण वर्ग सगळा एकत्र आला पाहिजे खेळला पाहिजे आरोग्याच्या दृष्टीनं त्याचं हेल्थ चांगलं राहिलं पाहिजे <coughs> आणि त्याच पद्धतीनं आपल्याला आता इथं चांगल्या पद्धतीचं ग्राउंड चांगलं करून घेणं हे महत्वाचं आहे त्याची सूचना मला होती मल्टनमध्ये चांगलं ग्राउंड असावं पण खा आपले नेतेसिहा नाईक निंबाळकर यांनी यापूर्वीच त्या फलटण मध्ये होईल महिलांसाठी जिम होणार आहे आणि फलटण शहरासाठी सुद्धा विविध प्रकारच्या जिम्स असतील स्विमिंग टँक असतील ग्राउंड असतील निश्चितच आपण चांगल्या पद्धतीने बनवण्याचं काम त्या निमतानी सुरू करणार आहोत आणि लवकरच या कामालाही सुरुवात होईल आणि माझ्या तरुण मंडळीलाही मी खूप शुभेच्छा देत। देतो अशाच पद्धतीनं आपलं खेळातलं लक्ष चांगलं राहू द्या खेळ चांगले खेळा सगळ्या क्रीडांगणाची आपण सोय मध्ये दे करून देऊ एवढीच इच्छा व्यक्त करतो नगरसेवक अशोकराव जाधव यांच्या वाढदिवसा आज क्रिकेट स्पर्धांचं आयोजन झालं तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रल्हादराव साळुंदी पाटील यांच्या हस्ते आपण नारळ फोडून आणि तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार सचिनजी पाटील या हस्ते हा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे मी जास्त वेळ घेणार नाही नगरसेवक हा सेवक जो शब्द आहे तो खऱ्या अर्थाने अशोकरावने सार्थ करून दाखवलेला आहे गेल्या पंधरा वीस वर्षातलं सातत्याने त्यांचं काम नगरसेवक म्हणून असू नाही तर कोणतंही असू तर एखादी कामगिरी देण्याची गरज पडत नाही ते कामगिरी स्वतःहून आपल्या शिरावर घेतात आणि ते पूर्ण केल्याशिवाय त्यांना शांतता मिळत नाही ते काम करत असतात सातत्यानं काम करत असतात आणि त्यांचं कार्यक्षेत्र केवळ नगरपालिका मलठण पलठण शहर राहिलेलं नाही एखादा नगरसेवक आपल्या वाढ पुरता विचार करतो आपल्या पुरता विचार करतो पण अशोकरावच काम असं आहे की तालुक्यात जिथं जिथं काम करायची का संधी मिळेल तिथं तिथे तिथं जाऊन जातात जनतेचं काम सातत्याने ते करत असतात आणि त्याचीच पोच पावती म्हणून आमच्या मंटणमधले सर्व तरुण मंडळी त्यांच्या माग सातत्यानं ताकदीनिशी त्यांच्या पाठीमाग असतात आणि आजही मी त्यांना उद्या त्यांचा वाढदिवस आहे आजही बघतोय मलठणमध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे आमचे जाधव महाराज आहे त्यांनी फार मोठा उद्या कार्यक्रम घेतलेला आहे त्याचंही निमंत्रण आपणा सर्वांना मिळालेलं असेल परंतु मी ह्या मार्फत सुद्धा सर्वांना निमंत्रण देतो की उद्या वारकरी भवनला सात बारा।, बारा उद्या सात बाराला सात बाराला किती वाजता आपलं सकाळी अकरा वाजता फार मोठा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे त्याही कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं मी रामला शुभे शुभेच्छा देतो आगाऊ शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय जय मला <�ँआ>